दुधी भोपळा खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आहे, पण बऱ्याच जणांना ना दुधी भोपळा आवडत नाही. तर आज मी तुमच्यासोबत दुधी भोपळ्याचे पराठे त्याची रेसिपी शेअर करते. अगदी सोपी रेसिपी आहे. तर मी अर्धा दुधी भोपळा त्याची साल काढून किसून घेतला आहे किसणीने. बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे, कारण की आपण हे डायरेक्ट पिठामध्ये घालणार आहे आणि पीठ मळून घेणार आहे. तर दुधी भोपळा किसून झालेला आहे. यामध्ये मी एक छोटा कांदा बारीक कापून घातलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कापून घातलेल्या आहेत. सोबतच भरपूर हिरवी कोथिंबीर बारीक कापून घालायची आहे आणि थोडंसं आलं किसून घातलेलं आहे. यामध्ये लसूण घालायचं नाही, कारण लसणाची चव या पराठ्यामध्ये चांगली लागत नाही. कांदा आणि हिरवी मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. तर आता एक मोठा चमचा भरून मी पांढरे तीळ घातलेले आहेत. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1.5 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे भरून बेसन पीठ घातलेलं आहे. आता 3 चमचे मी दही घातलेलं आहे. सगळं साहित्य एकजीव करून आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे पीठ मळताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जर लागलंच तुम्हाला तर तुम्ही दही याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा जर पीठ पातळ झालं तर यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ ॲड करू शकता. घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि तेल लावायचं आहे. आणि हे पीठ आहे ना जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, लगेचच याचे पराठे बनवून घ्यायचे आहेत, कारण की दुधी भोपळ्याला पाणी सुटतं आणि मग पराठे लाटायला येणार नाहीत पीठ पातळ झाल्यावर. मी याचे मस्त असे छोटे छोटे पराठे लाटून घेते. हे पराठे तुम्ही त्रिकोणी किंवा चौकोनी हव्या त्या आकारामध्ये बनवू शकता. हे पराठे अतिशय मऊ होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. टोमॅटो केचप, दही किंवा हिरव्या चटणीसोबत तुम्ही हे पराठे खाऊ शकता. लहान मुलांना तर हे पराठे खूप आवडतात. माझ्या मुलाला खूप आवडले होते आणि त्याला समजलंसुद्धा नाही की हे दुधी भोपळ्याचे मी पराठे बनवलेले आहेत. पराठे भाजण्यासाठी मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे सगळे पराठे भाजून घ्यायचे आहेत. तर मी भरपूर तूप लावून हे पराठे भाजते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल किंवा बटर तुम्हाला जे हवं असेल ते लावू शकता, पण तूप लावूनच हे पराठे खूप छान लागतात. तुम्ही जर कधी दुधी भोपळ्याचे पराठे खाल्ले नसतील तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप thank you.